सुख कसं आहे असं सांगायचं म्हटलं, सुख कसं आहे असं सांगायचं म्हटलं तर मला तरी वाटतं सुख तिखट गोड आंबट पाण्याने टच्च भरलेल्या तोंडातल्या पाणीपुरीसारखं असतं. तोंड मिटलं की ही रसाळ पाणीपुरी तोंडभर स्वाद देते. थोडा ठसका लागतो, थोडा ठसका लागतो, काही वेळा डोळ्यातून पाणी येतं, पण तो त्रासही हवा हवासा वाटतो. तिखट गोड आंबट ही एकत्रित चव एक वेगळाच आनंद देऊन जातो. तसंच आपलं आयुष्य. मित्रांनो, आपण जन्माला आलोय म्हणून मिळालेलं आयुष्य रेटत राहायचं की आनंदात जगायचं हे आपल्यालाच ठरवायचं आहे ना. एक मात्र नक्की, एक मात्र नक्की, आयुष्य हे आईस्क्रीमसारखं असतं हो. ते टेस्ट केलं तरी वितळतं, आईस्क्रीम टेस्ट केलं तरी वितळतं आणि न खाता वेस्ट केलं तरीसुद्धा वितळतं. खरं आहे की नाही? आयुष्यही तसंच आहे मित्रांनो, आयुष्यही तसंच आहे. म्हणून ते वेस्ट करण्यापेक्षा टेस्ट करत जगूया की वेस्ट तर ते तसंही होणार आहे. आयुष्यात सुख दुःख हे सर्वांच्या पाठी लागलं आहे. आयुष्यात सुख दुःख हे सगळ्यांच्या पाठी लागलं आहे. आयुष्य ऊन सावलीसारखं आहे. आपलं आयुष्य हे ऊन सावलीसारखं आहे. सुख आहे, दुःख आहे, राग आहे, लोभ आहे. ऊन आहे म्हणून सावलीची किंमत कळते हो आपल्याला, खरं आहे ना? दुःख आहे म्हणून जगायचं कोणी सोडत नाही, दुःख आहे म्हणून जगायचं कोणी सोडत नाही. जगात सदा सर्व सुखी असा कोणीही नाही, जगात सर्व सुखी असा कोणीही नाही. म्हणूनच जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मना तू शोधून पाय. जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मना तूच शोधून पाय. समर्थ रामदासांच्या या पंक्ती आठवल्या ना की पुन्हा एकदा खडबडून नव्याने जाग येते. कधी कधी असं होतं, कधी कधी असं होतं, आपण आपल्या दुःखामध्ये इतके गुरफटून जातो की हसायचं, आनंदाने जीवन जगायचं आपण विसरूनच जातो हो. सतत काळजीत राहतो. पण दुसऱ्याचं दुःख ऐकल्यावर मात्र अनेकदा असा अनुभव येतो की त्यांच्या मानाने आपलं दुःख खूपच कमी आहे, खूपच हलकं आहे. आपलं पर्वतासारखं दुःख, आपलं पर्वतासारखं दुःख त्यांच्या दुःखापुढे राईसारखं वाटू लागतं आणि परमेश्वराप्रती नकळत कृतज्ञता वाटून आपले हात जोडले जातात. खरं सांगू, खरं सांगू, ईश्वराने जसं आयुष्य दिलंय ना तसं ते स्वीकारायचं आणि प्रत्येक क्षण आनंदाने जगायचा. आपल्यापेक्षा अधिक दुःख असलेल्यांचे अश्रू पुसायचे, आपल्यापेक्षा अधिक दुःख असलेल्यांचे अश्रू पुसायचे, त्यांना करता येईल तितकी मदत करायची. मग बघा, मग बघा मित्रांनो, आपलं आयुष्य आनंदानं भरून जाईल. स्वतःचं दुःख कुरवाळत बसायला वेळच नाही मिळणार.
यातच खरं सुख आहे. तेच आपल्याला शोधायचं आहे राव. खरं सांगू मित्रांनो, सुखी होण्याचा कोणताही असा एखादा कोर्स नाही की जो अमुक एक कोर्स केल्यानंतर, दुःख नावाचा प्रकारच संपेल आणि सुख नावाचा प्रकार सुरू होईल. प्रत्येकाची सुखाची परिभाषा, प्रत्येकाची सुखाची परिभाषा वेगवेगळी आहे हो, वेगवेगळी आहे. काही लोकांना सतत आपलं दुःख मिरवत राहण्याची सवय असते, तर काही कितीही वेदना असल्या तरी सतत हसतमुख असतात आणि इतरांनाही हसवत असतात. अशा हसऱ्या लोकांच्या जीवनात कधीतरी डोकावून पाहिलं ना, तर ते कितीतरी मोठ्या मोठ्या संकटांचा सामना करीत असल्याचं आपल्याला दिसून येईल. हे पाहिल्यावर आपण अचंबित होतो. त्यांच्या सहनशक्तीपुढे आपण माथा टेकतो. पण कधीतरी आपल्यालाही ही कला अवगत करून घ्यायला हवी ना. आयुष्य जगताना अशी कला आपल्यालाही अवगत करून घ्यायला हवी की नको? प्रत्येक नाण्याला जशी दुसरी बाजू असते ना, प्रत्येक नाण्याला जशी दुसरी बाजू असते ना, तशीच प्रत्येक सुखाला एक दुःखाची झालर सुद्धा असते, एक दुःखाची झालर सुद्धा असते. पण इतरांना ते दिसत नाही, इतरांना ते दिसत नाही आणि तेच त्या सुखाचं सौंदर्य पण असतं. थोडंसं तिखट नसेल, थोडंसं तिखट नसेल तर गोडाची लज्जत कशी येणार हो? रोज रोज पुरणपोळी नाही हो आवडत, रोज रोज पुरणपोळी नाही आवडत. कधी कधी जेवणात झणझणीत ठेचा वेगळीच रंगत आणतो बघा, आणतो ना. ह्या ऊन पावसाशी खेळत, ह्या ऊन पावसाशी खेळत, अनुभव घेत, सुखदुःखाला चाखत, किंबहुना त्या सुखासाठी यातना काढत, प्रयत्न करत आपण दिवस घालवत असतो. कधी कधी खूप शोधूनही आपल्याला हवं तसं सुख पदरी पडत नाही. कधी कधी खूप शोधूनही आपल्याला हवं तसं सुख पदरी पडत नाही आणि कधीतरी अगदी अवचितपणे अलगद मांडीवर येऊन बसतं, आणि कधीतरी अवचितपणे अलगद मांडीवर येऊन बसतं. मग बोला राव, मग बोला राव, नक्की हे सुख आहे तरी कसं हो? खरं सांगू, मला तरी वाटतं सुख तिखट, गोड आणि आंबट पाण्याने टच्च भरलेल्या तोंडातल्या पाणीपुरीसारखं आहे. मला तरी वाटतं सुख हे तिखट, गोड आणि आंबट पाण्याने टच्च भरलेल्या तोंडातल्या पाणीपुरीसारखं आहे. तोंड मिटलं, तोंड मिटलं की ती रसाळ पाणीपुरी तोंडभर स्वाद देते. थोडा ठसका लागतो, थोडा ठसका लागतो, काही वेळा डोळ्यातून पाणी सुद्धा येतं, पण तो त्रासही हवा हवासा वाटतो. खरंय, तिखट, गोड, आंबट ही एकत्रित चव एक वेगळाच आनंद देऊन जाते. तो आनंदाचा क्षण संपतो न संपतो, तो पाणीपुरी खाल्ल्याचा आनंदाचा क्षण संपतो न संपतो, तोच त्याचा आस्वाद संपायच्या आधीच आपलं मन आतुर असतं ते दुसऱ्या पाणीपुरीसाठी.
तसंच आयुष्य आहे राव, तसंच आयुष्य आहे. प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीत आनंद शोधून तो क्षण आनंदाने जगता यायला हवा. तो क्षण निसटला ना, तो क्षण निसटला ना की पुन्हा नाही होत. त्याचं कसं आहे, तारुण्यात शक्ती असते, वेळ असतो, पण पैसा नसतो. तारुण्यात शक्ती असते, वेळ असतो, पण पैसा नसतो. पुढे शक्ती असते, पुढे शक्ती असते, पैसा असतो, पण वेळ नसतो. आयुष्याच्या या रेसकोर्समध्ये सगळं काही असतं, पण वेळ नसतो. आणि उतारवयात वेळही भरपूर असतो, वेळही भरपूर असतो, पैसाही असतो, पण शक्ती उरत नाही. अशी गत नको ना व्हायला. या सगळ्याचा सुवर्णमध्य साधून, या सगळ्याचा सुवर्णमध्य साधून आयुष्य आनंदानं जगता आलं पाहिजे. ऊन सावली सुख दुःख स्वीकारत, ऊन सावली सुख दुःख स्वीकारत आहे, त्यात आनंद घेऊया की. आयुष्य वेस्ट करण्यापेक्षा, आयुष्य वेस्ट करण्यापेक्षा तिखट आंबट गोड पाणीपुरीसारखं टेस्ट करत जगण्यात खरी मजा आहे हो. पटतंय का? जय गजानन.